माय बाई हो, लय साजरा केला हो वटा. माय बाई हो, हा ग्रॅनाइट लावला का हो? माय मला लावा लागते बाई मा स्वयंपाक खोलीत. माय गेटा वटा लयच खराब झाला बाई, ग्रॅनाइट नाही मला, साधाच आहे काळा. माय बाई हो, पुढे सांगेच मला लय साजरा केलं म्हणे. हम्म, कुठे गेली तुम्ही माय?
आ, माझी मम्मी आतमध्ये आहे.
असं काय तुझी मम्मी आतमध्ये काय करू राहिली? ट्युशन चालू आहे काय? नाही इतक्या लवकर तर काही लेकरं आले नसती. हम्म, कसं झालं हो लग्न? तू गेलती का लग्ना? तिकडे नवरदेवाच्या अंग गेलता का हो तुम्ही? बापरे, मी म्हटलं कोण आहे. <laughs> हा मीच हो. माय वटा पाहायला आलती ना, साजरा केला मस्त केला. बुढी सांगेच म्हणे लय साजरा केला म्हणे. हो माझ्या भावाने दिला ना करून, मला तर माहिती नाही, मला सरप्राईज होतं हे. <laughs> हो माय बाई, भाऊ असा होता असाच माय बाई, मस्त व माय. हो बुढी सांगे माय बाई, दोन तीन दिवस आधीच राहिला म्हणे, समजा करून घेतलं म्हणे, लागे साफसफाई करून घेतली म्हणे, लागे मलाही वला आल्या आला कसं कसं लावा लागते आत्या बाई सांगा. मी म्हणलं माय बाई हो सबन सामान लावून घेतलं म्हणे. बुढी बाई सांगलं म्हणे मग म्या कुठे कुठे काय काय ठेवतं. आता माणसाच्या जातीला एवढं कळते काय? अं, बुढीनं अं, सांगलं म्हणे, साजरं झालं माय बाई, मस्त झालं माय. आता घेतचा वटा, आता वजे वजे फर्निचर घ्या करून तुम्ही किचन ट्रॉले. <laughs> बघू आता, ते काय अर्जंट आहे, मला फक्त ओटाच पाहिजे होता. म्हणजे ओट्यावर कसं आपल्याला थोडंसं पद्धतशीर करता येते. खाली खूपच झालं होतं ना ते, आणि ते पसाराही सगळा हे झाला होता. आता कसं ओट्याच्या खाली एक डब्बा लावला त्याने, तर त्यांनी ते दोन खणं झाले, सगळं सामान असं आतमध्ये राहते. फर्निचरचं काही एवढं अर्जंट नाही. अ तुमची काय गोट आहे माय, दिनूभाऊच्या मनात आलं तर दिनूभाऊ एका दिवशी फर्निचर करून देतील. मग मला म्हणणं आहे बाई मोठ्या बाई, जसं मग आता तुम दिनूभाऊ करते खर्च, पण पैसे त्याच्या पगारातले लावते का तुमचे बाबा देतात? नाही जसं आता किती म्हणलं त्याच्या पगारातले थोडे देत अशीन, मोठेपणा करायला येत अशीन, पण धाडत तर शेवटी तुमचे बाबाच असतील. पैसा आला तर आता एवढा खर्च लागला असेल, आता खर्च का थोडा लागते माय. घराले तर हात लावतो म्हटलं तर हजारानं काय लाखानं पैसा जाते, तर आता एवढा पैसा का लागे? भावानं लावला असेल का तुमच्या बाबा जोड जोडचा घेतला असेल नाही? <laughs> अगं माझ्या भावाच्या घरी कसं आहे, माझ्या भावाचा पगार वेगळा आणि बाबाचे पैसे वेगळे आणि आईचे वेगळे आणि बहिणीचे वेगळे, असं काहीच नाही. त्यांच्या घरात जे पैसे आहेत ते सगळे एकत्र असतात. माझ्या भावाचाही पगार आला तरी त्याच ह्याच्यात राहते आणि बाबाचंही असलं तरी त्यातच राहते. आता बाबाजवळ पैसे कुठले का? बाबाला का नोकरी आहे का पेन्शन आहे? शेतीचेच पैसे. फक्त माझा भाऊ विचारत नाही, शेतीचं सगळं बाबाच्याच जवळ असते हिशोब, माल विकणं हे ते सगळं सगळं. पण म्हणून काही म्हणजे त्यांचे काही वेगवेगळे पैसे नाही आहेत, <laughs> एकत्रच आहेत ना ते. आणि माझ्या बाबाचे आणि पोराचे पैसे कधी वाटले जातात का? नाही <laughs> तसं नाही, पण आता किती म्हणलं तरी भावजाई शेवटी भावजाईच असते. भावानं भावाच्या पगारातले देतोय म्हणलं तर भावजाई नाही का डोळे वटारत? हा आता ती म्हणतशी ना मली पोरग झालं का समजा का बहिणीलेच दान देता का? हा आता किती म्हटलं तरी आपल्या आपल्यातली गोट का वैकीचं नाही राहत का भावजाई?
म्हणत तशी काही ना काही. तिला सांगलं का नाही सांगलं हे एवढं केलं? वा मोठ्या बाई मी सांगतो, सांगलं नसेल तर सांगू नका. खाले सांगा लागते उगाच मग भाऊजाई हलकट पाहिजे म्हणते हो काय खरं आहे सगळं आमच्याच तर घरून पुरवठा आहे असं म्हणतात भाऊजाई. सांगूच नका तिले की हे दिनू भाऊन करून दिलं म्हणून. आली अंदी मंदी कधी तर सांगाच लागत नाही. तुमच्या भावाले सांगा ना आई बाबाले सांगून द्या, तिले काही सांगू नका म्हणा. उगाच ह्या सोनवाऱ्या वल्ल्या डोक्षावर बसतात मग. बाई रेणू हे धंदे मला काही शिकू नको, माझे भाऊजाई काहीच नाही म्हणत. तेच म्हणते शेवटी माझ्या भावाले की ताईसाठी हे करा आणि ताईसाठी ते करा. माझी भाऊजी तशी नाही हो बाई, सगळ्याला आपल्याच लाईनीत उभं नको करत जो. <laughs> काही लोक वेगळी असतात जरा.
टीचर आज ट्युशन आहे का सुट्टी आहे?
नाही नाही ट्युशन आहे बेटा, वेळेवरच ट्युशन आहे. हा सुट्टी नाही आता, रेग्युलर ट्युशन आपली, आता रोज यायचं ट्युशनला.
ओके टीचर, येते मग मी. तो राम्या पण विचार म्हणजे रामा पण विचारत होता की म्हणे ट्युशन आहे की नाही विचारतो. त्याची बी आहे ना मोठ्या लेकराची?
हो सर्वांचीच आहे बेटा. हो सांगशील सर्वांना, सर्वांचीच ट्युशन आहे. मी तसं सर्वांना मेसेज टाकलेलाच आहे ना की वेळेवर ट्युशन आहे म्हणून. सर्वांची ट्युशन आहे, वेळेवर यायचं.
ओके टीचर. मला वाटलं आजही सुट्टी भेटते की काय. टीचर काय आल्या घरी काय माहित, गावालेच राहा लागत होता टीचरला. मस्त सुट्टी होती ट्युशनले, मस्त मस्त घरी टीव्ही पाहायला भेटत जात जाय. आता तर ट्युशनले आलं की संध्याकाळी लोक जाच लागत नाही घरी सगळं, आणि संध्याकाळी जेवलं की झोपलं, टीव्ही पाहायला बी भेटत नाही. काल टीचर घरी आल्या, मस्त ट्युशनले सुट्टी होती चार पाच दिवस, मज्जा मज्जा आली.
आई व आई.
माय दिनू आहे वाटे. काय रे दिनू, मी नाही धाव.
आई आई नाही का अंदर? आई व.
सांग माय. अरे ये ना, दरवाजा लोटला ये अंदर.
आई.
अरे बाबू मी नाही धाव, दोन मिनिटं थांब.
असं असं.
हा सांग काय म्हणतो?
तुला का आता का अंग धुतलं का इथं?
अरे नाही बापा, अंग तर मी सकाळून धुतलं. अरे डोकं इसरून राहील ती भल कसे केस पडतात अंदर इचरले ना कसे केस पडतात आणि मग सारे जमा करायला लागतात उडतात इकडे तिकडे, म्हणून मी न्हाणीत जातो. तर ते मग वल्या ह्याच्यावर होतात ते जमा केल्या जातात, नाही तर बंद टाकल्या जाते. अरे लयच केस गळून राहिले माले. हो जाऊ दे, सांग ना तू काय आलता?
अं, मी ते म्या म्हटलं ते अं, अं, त्याला त्या बँकेचा चेक पाहिजे होता मला, एक सही करतो बरं त्याच्यावर.
काय आले रे बाबू, पैसे काय लागतात का?
हो मला पैसे पाहिजेत. ते माझ्या गाडीची एक किस्त बाकी आहे, ते राहिली भरायची, तर ते ते आणि या महिन्याची दोन महिन्याची किस्त मला भरा लागतात अर्जंट. तर माझं काही पैसे नाहीत आता, तर म्हटलं देतो त्या बँकेतले.
अं, बालीच्या स्वयंपाक खोलीत लय लागला पैसा नाही?
नाही जाऊ दे, तिचं काही नाही ते, पण ते जसे पैसे कमी पडले तर मग ते किस्त रा- हे झालं की मग ते बँकेवाले अं, फालतू हे करतील, कारवाई करतील काही. तर मला वीस हजार दे, दहा हजार मागच्या महिन्याचे आणि दहा हजार या महिन्याचे भरून टाकतो, म्हणजे कसं बरं आहे. आता काय शेवटच्याच किस्त आहे त्या, मग काय गाडीच फिटते आपली.
<laughs> हा तर बाबांनी सांगितलं मला लय सात वर्षाच्या किस्ता आहेत त्या. हम्म, नाही गाडी का चोंटाची गोट आहे काय? बरं जाऊ दे, बरं आहे माझ्या बँकेतले पैसे काढते जाय, दे दे मग चेक दे ना, सही मारतो ना त्याच्यावर.
अव पुढच्या भरतो मी, एकदा रुटीन लागलं की लागलं. हे जसं म्हणतात खर्च झाल्याच्यानं जसं हे आलं. आता बाबालेच म्हणत होतो, पण ते आता बाबांनी आता क- ते फवाऱ्याचं औषध आणलं, लगे खत आणलं, म्हणलं त्याच्याजवळ काय असेल म्हणून तुले म्हटलं.
काही घोर नाही, घे त्या वरच्या दारातच आहे हम्म, काय होय ते चेकबुक, आणि दाखव मी सह्या करतो आणि जाय घेऊन घे. तुला पैसे किती पाहिजे ते टाक त्याच्यावर तू आणि काढून घे.
याच्यात आहे का?
हा हा त्याच्यातच. आणि का रे बाबू, ते बबड्याची काय कोणती फी भरायची होती म्हणे रात्री मला, म्हणे फी भर लागते म्हणे, मग शिल्लकच काढजो पैसे आणि त्याची फी बी भरून टाक. का आहे तर त्याला कोणतं पुस्तकही पाहिजे होतं माय, ते त्याला विचारजो बरं. मला म्हणे तो काल मला पुस्तक पाहिजे म्हणे कोणतं, म्हणलं दादाला सांग, तर तू काही घरी नव्हता, तो आलता तिकडे.
हो का? मला नाही म्हटलं त्यानं मग. बरं असेल मग काही, मी पाहतो मग बोलतो मग त्या संग.
चल बाई, बरं झालं छान चटणी वाटल्या गेली, तरी पुदिना आणला होता एवढा सगळा पुदिना वाया गेला असता, सुकला की काही मग अं, त्याची हे नाही होत. बरं झालं फ्रेश चटणी वाटून घेतली, आता बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून देते, टेन्शन नाही. बबड्याचं तर भाजीचं टेन्शनच गेलं, बबड्याला तर पुदिन्याची चटणी असली की भाजीची गरजच नाही.
स्वीटू, अ शांताबाई, माय बाई कुठे गेल्या हो दोघी सासू ना? काय एका दमाने गेल्या का फिरायला दोघीच्या दोघी घरदार उघड टाकून? कवा स्वीटू, शांताबाई?
<laughs> काकू इकडे आहे मी, या.
अ my स्वयंपाक खोलीत आहेस का? मी बाई वदर चालली होती सांग.
<laughs> नाही नाही इथंच आहे मी, या ना. झाले का काम?
काम कायचे होतात, काम नाहीत होत. मी आलती याले आज, म्या काही भाजी नाही केली, तो काकाच्या काही नळल्याच्या खाली घास नाही उतरत बिना भाजीचा. देतो का वाटीभर भाजी?
<laughs> का बरं आज भाजी नाही केली का?
अ, काय नाही केली बाय, भाजीपाला आणला की सारा सडका. आ? काही या पावसाळ्याचा भाजीपाला साजरा लाग भेटत नाही. अनाव म्या काढले ते शिल्ल्याचे धंदा. आज जरसक तिरपलं म्हणलं जरसक काही करतो घरातलं. हे बाय किती दिवस झाले चादरांना तर धुतल्या, शिल्लकचे कपडे जमा करू करू ठेवेल होते. या पावसाळ्याचे काळाही वाटत नाही ना, धुवाई वाटत नाही, आणि धुतले तर का अंगाले गुंडा येतो, वायत नाही तर माय साऱ्या घरात टाका लागतात. आणि साऱ्या घरात कोण जटला वास येते त्या वल्या कपड्याचा. मग मी दोन चार दिवस झाले धुतलंच नाही. मग आज मधलं जसं तिरपलं तर म्हणलं धुनाही धुवून घ्या, आणि लागे शिल्लकचं काही होतं माय धंदा घरातला तो बिकडला.
तो अं, नाही केली भाजी, पोळ्या टाकल्या. म्हणलं चटणी काही असं जेवा. काय तर हा माणूस दांगडो करून राहिला, तू भाजी नाही केली, भाजी नाही केली. म्हटलं जाय माय तिकडे. इमलीच्या घरी गेली, तिने आज भाजी नाही केली. म्हणलं जाऊ दे माय बाई. सरिता वावरात गेली, नाही त्या बुडीला काही मागायला पुरत नाही, म्हणून आली माय तो घरी. आज तर माई अशी गत झाली, भाजी नाही केली घरी आणि हिंटे पाचदारी. काय करतो माय.
<laughs> काकू, माझी अजून भाजी राहिली करायची. मी पुदिन्याची चटणी केली मी, हे नेता का?
अ ते भाजी नाही केली का? काऊन आज तुला लय उशीर झाला स्वयंपाकाले?
आज बाबाई नेत जेवायले आणि हे नेत जेवायले, बबड्या आई मीच आव. तर मग बबड्याला आवडते पुदिन्याची चटणी, ते पुदिना आणेल होता दोन दिवस झाले, मी चटणीच नव्हती केली. म्हटलं आज चटणी करून टाका. म्हटलं आता पुदिन्याची चटणी आहे, बबड्याचं भागते. आमच्या बबड्याला लय आवडते पुदिन्याची चटणी, भाजीची गरज नाही त्याला. पोळी लावून खाते, भाकर असली तर भाकरीवर लावून खाते. <laughs> तर म्हटलं मग आम्ही दोघी जणी तेच खाऊ, म्हणून भाजी नाही केली आज.
हे तर माय उघड्या तोड उघडा गेला आणि रातभर थंडीनं मेला. तोय घरी भाजी नाही आज.
<laughs> पण चटणी मस्त आहे ना काकू, तुम्ही न्या आता खरी, काकाला आवडेल. न्या, काही सांगू नका काकाला, भाजीच आहे म्हणा.
हा तो काका नाकातलं काढते आणि तोंडात घालते. तुला एवढा साधा दिसून राहिला का माय बाई? असा तर इस्त बाई इस्त असा हातात काय धरल्या जात. अमाय सगळं जसं तसंच पाहिजे ना माय, सगळं नेम नेटको पाहिजे. एक दिवस असं तसं चालत नाही. हे बाय, म्या म्हणलं म्हणलं पापड भुसतो म्हणलं, दोन पापडाचा खुळा, साजरी चटणी ते घेऊन जेवा. हा, आपल्याला नाही पाहिजे. माणूस कसे धावते, खासाठी धावते, भाजी घरात नाही, एवढाला भाजीपाला आणतो मी, काय झाला म्हणलं खाल्ला म्या. काय नांदी लागतं चालू आहे तोंड करणं. मी चाललेली बाहेर, म्हटलं भाजी पाहतो माय आणि देतो वाटी भर करून आले. मला तर कसंही भागते, जीवार येते ना व. पाय दिवसभर घाण्याच्या बैलासारखे चालूच असतो मी. हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते. एखाद्या दिवशी जीवार येते, मग जरसं सपाटून घ्यावं की माणसानं. मागाचा माणूस तर बाई भल्ला तेड्याला आहे बाई. जाऊ दे बाई, जातो बाई आता, देतो काही करून. आलू आहेत घरात पडे, आलूची भाजी करतो उलशी आणि देतो वाढून. नाही तर सकाळी लोक नाही दहा दिवस पुरतात. सकाळी साजरा चवना करून खातीन, पण आजचं नाही जमत असं आहे ना ते. आता रात्री मी साजरी शेवाची भाजी केली ती, हा त्यातली उलशी उरेल होती बरं सकून. हा म्हणलं ते घ्या, शी भाजी खाऊ घालतं का म्हणत मला. म्हणलं राय माय बाई, मीच खातो.
बापरे, कडक काम आहे काकाचं. <laughs>
कळत मी हो म्हणून टिकली, नाही तर अशी अलती बलती असती तर अराय फुटली असती आता लोक. अ माय बाई, का सोपा आहे का तो काकाचं काम? दिसतात फक्त ते सोपे. हा तो संग बोलतात साजरे बाई बाई करून, अंदर किती गुण सल्ला म्हणाय ते मलाच माहित आहे. असं उसक चालत नाही माय, असं तसं सगळं पद्धतशीर पाहिजे. हम्म सोपं सोपं गे पण नाही, लय कठीण काम आहे तो काकाचं. मी हो म्हणून घेतलं सपादून, नाही एखाद दिवस तिथं डंग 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 साऱ्या गावात. इचकट हाय, हेकट हाय, तेडेल हाय, कुठे आपण म्हणतो माय बाई. हा आपण तसं असंच ठेवतो माय, काय करावं लागते नाही लस साजरे आहेत. पण कधी साजरे आहे त्याची सारी बराबरी असली की उलसक कमी पडू दे ना, मग असे अवतार येतात त्याचे बाहेर की पायातच राहा लागते. आता बाई शिव्या देणं चालू असतील, पायना सुरू असेल मला, कुठे गेली कुठे गेली. जाऊ दे बाई, जातो घरी आणि देतो माई एका आलूची भाजी करून. नाही तर हिंडे लोक तर माझी आलूची भाजी शिजली असती, पण मन आले आळस. एखाद्या दिवशी वैदीपणा घुसला अंगात की घुसला. पण काय जावं, आपल्या का कामाचा आहे तो वैदीपणा. एकदाच केलं तिकडे जाय. हे बाय आता काम काढले म्हणून ना किन नाही माय भाजी, पण समजून घेते का हा माणूस? जातो बाई आणि देतो माय भाजी करून, नाही तर बसतीन बोंबलत मला सात पिढ्याचा उद्धार करत.
का मग मन करून आलती ना? अहो त्या काकू भाजीसाठी आल्या होत्या. असं का, दिली मग? आपल्याच घरी भाजी नाही केली मी, म्हटलं पुदिन्याची चटणी वाटली, आपणच आहो तिघ जण जेवायले, तर मग केलीच नाही. अ सांग माय, भाजी नाही केली का तुवे? बाय, चटणी द्या लागत होती मग गुलशिक तिले, हे ही चटणी साजरी लागते म्हटलं मी, पण ते काकू चालल्या गेल्या. ते काकू म्हणते काका काही खाणार नाहीत, देतो मग आलूची भाजी करून असं म्हणत केल्या मग त्या. <laughs> ते काका कल्ला करून राहिले त्याले भाजी नाही केली म्हणून. हो या माणसाचे भले नखरे चालतात, एक दिवस स्वयंपाक करून पहा म्हणा मग समजीन. मी तर म्हणतो या माणसाला स्वयंपाक करायला लावला ना, दोन चार महिन्याची भाजी एकच दिवस करून ठेवती नाही म्हणतीन रोज रोज काय करायला लागते तेच ते. हा आणि बाईच्या हातचं तर त्याला रोज काय सकून संध्याकाळ एकाच सांजीले नाही चालत असं तसं रोज साजरा अव्वल माल पाहिजे, दुसऱ्याच्या हाडावर आहे म्हणून. या माणसाला जुपा लागते जरा स्वयंपाकाले, मग समजते त्याले.